So hello guys, good morning. Just now आता उठले आणि आमची तयारी चालू आहे. गणपती बाप्पा मोरया तयार चालू आहे. तर आता तयारी आमची होणार आहे. आमचं तर तुम्हाला दाखवणार आहे गणपती बाप्पा आगमन मस्त बी असं दणक्यामध्ये दाखवणार आहे. अजून सजावट चालू आहे. तर तुम्हाला आता आम्ही दाखवणार आहे युनिक, म्हणजे आमच्या शिर्ली गावामध्ये फॉरेन कंट्री आहे. म्हणजे आम्ही त्यासनी फॉरेनर म्हणतोय, ते आपल्यासारखेच आहेत, पण प्रत्येक असं धर्म असं वेगवेगळं असतं, तसा प्रकार आहे. पण फॉरेनचा गणपती आगमन झालेला आहे आमच्या इथे. आता तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही बघायला विसरू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. कसला एन्जॉय असते माहिती आहे काय, आपल्यासारखं सेम पण आपल्यापेक्षा कडक एकदम. एवढं भारी त्यांनी हे करतात का नाही, असं गणपती बाप्पा एकदम खुश होतात. एवढं भारी असं म्हणजे त्याला नाचत गाजवत असं वाजवत बिजवत आणतात का नाही, सुपला शॉट दणक्यामध्ये सुट्टी नाही. तुम्ही बघा आता. फॉरेनचा गणपती.